विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नवीन कापड ती आणली, ती नवीन कापड आणली ती तुम्हाला कापड ती का?
काय नाव काय तुमचं? होय, नाव काय? हो भाऊ, नाव काय? बोलत नाही का? बरं, माहिती कोण सांगणार? तर मित्रांनो, आज आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील रांजणी या गावामध्ये. तर या गावामध्ये यायचं कारण सर्वप्रथम तुम्हाला सांगतो. हे दोन भाव आहेत, ह्यांची बऱ्यापैकी माहिती ह्या दोन भावाची त्यांनी आपल्याला देतील. तर यांच्याकडनं जाणून घेऊ की नेमका हा विषय काय.
नमस्कार, मी अशोक परमेश्वर फडसरे. हे आमच्या गावचे दोन भाऊ आहेत, लहू शैलेश फडतरे आणि अंकुश शैलेश फडतरे. तर या दोघांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने झालंय, तरी सुद्धा त्यांचं थोडंसं मानसिक आजार असल्यामुळं त्यांना ते त्यांचं संतुलन बिघडल्यामुळं थोडंसं हे अशा अवस्थेत आहेत. तर त्यांना आज सरांना मी फोन करून बोलवून घेतलं की ते असं सगळ्या गावामध्ये फिरता येत आहे, लहान मुलांना वगैरे भीती वाटते यांची, त्यामुळे ह्यांना सरांच्या स्वाधीन करायसाठी ह्यांना बोलवून घेतलेलं आहे. तर
तर आता ही ह्यांचं गाव प्रॉपर कुठलं ह्या दोघांचं?
हे प्रॉपर रांजणीच गाव आहे.
हे रांजणी गाव आहे. ह्यांचे आई वडील इथंच राहत होते.
हां, आई वडील इथंच राहत होते.
आई वडील आता
आई वडील आता नाहीत, वारले.
वारले. त्यांचे भाऊ बहीण नातेवाईक कोण दुसरा अजून?
हां, दुसरं नातेवाईक म्हणजे आता बहीण म्हणजे ती सगळे बाहेर आहे, इथं कोण नाही आता, गेलेले आहेत.
बहिणी आहेत पण लग्न होऊन गेलेत. ह्यांचं संगोपन करणार किंवा यांना जेवण देणार आता कोणीच नाही या गावामध्ये.
आता कोणी नाही राहिले इथं, कोणी नाही राहिले.
त्यामुळे त्यांना आधार देण्यासाठी किंवा त्यांची राहण्याची जेवणाची जी दवाखान्याची सोय करण्यासाठी ते आपल्या आम्ही तुमच्या आश्रममध्ये घेऊन जाऊ एवढी तुमची इच्छा आहे.
हो, बरोबर.
तर आता यांचं संगोपन म्हणजे गावामध्ये यांची स्वतःची घर जागा काय होतं का?
काय काय नाही यांचं असं कुठं पण मंदिरात वगैरे राहतात, यांचं असं कुठं भेटेल तिथं खाते ते
स्वतः खाणे पिणे मंदिरात झोपणे. बरं, म्हणजे 100% आता सध्याला हे बेवारस आहेत, बेघर आहे, बेवारस आहे, त्यांना आधाराची गरज आहे.
देवारा.
तर नक्कीच आम्ही त्यांना आधार देऊ.
आधाराची गरज.
हे काय बोलतात का दोघं जण?
बोलतात थोडं थोडं, म्हणजे आता कसं थोडंसं
तुमचं नाव काय?
नाव नाव
नाव सांग, नाव सांग.
नाव सांगा की, बोलता येत नाही का? कसं काय? बरं, हळूहळू बोला ना. तुमची स्माईल भारी आहे, तुमचं नाव सांगा. होय,
नाव सांग.
नाही सांगणार का? तर असं ते मित्रांनो, जरा पब्लिकची सवय नाही यांना, अचानक एकदम पब्लिक जवळ आल्यामुळं जरा ते टेन्शन मध्ये आल्यात. पण त्यांना स्वच्छ करू, नवीन कपडे वगैरे देऊ, दाढी कटण्याची काही गरज वाटत नाही, एकदम ओके मध्ये आहेत गडी. त्याला आंघोळ करून स्वच्छ करू, कारण त्यांची ही वेशभूषा चेंज करू. जे काय यांचं आजपर्यंतचं आयुष्य होतं ते अनाथ आणि बेवारस म्हणून होतं. अनाथ आणि बेवारस लोक जे आयुष्य होतं त्यांचं इथं संपवू आणि यांना हक्काचं आधार आणि हक्काचं घर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करू आणि यांना आपण इथून नक्कीच घेऊन जाऊ. धन्यवाद.
थोडं अंग सोड, सोड चांगलं.
बऱ्यापैकी व्यवस्थित आहेत, पण आधार नसल्यामुळं ही व्यवस्था झालेली आहे.
आधार कार्ड नाही, आधार कार्ड नाही.
सगळं काढतंय ते, सगळं काढतंय.
कपड्यांचा टावेल आणू का मी तो काढाय?
नवा घालू काढ की.
हो, दुसरे आणले दोघा
वर हात कर, कर वर हात धरा पलीकडं.
मग
मागे गोड्यात जाशील. अलीकडे या आधी.
हे आले.
ही पॅन्ट काढते दादा, पॅन्ट काढते. ह्याची काढ घे. काढ काढ खाली. काढ खाली पॅन्ट तर पायानं
ते आतले राहू द्या, आतले राहू द्या गाडा.
काढ काढ.
पडताना माग
माग जाशील.
माणूस नाही ना इथे. हे काढ भाऊ, इकडे पुढं ऐक की, इकडे पाठीवर सोबत. थांब. काढू तिथे गेल्यावर आपण, हा?
दादा तो करतो.
हे काढ कपडे जाऊ बाबा.
15 दिवसात फुगलं की हात बाहेर काढतोय असा काकुट्या फुगली होती.
खवळला का टपक्याचा आवड करते.
नाही, ते स्टाईलच आहे, चालेल.
भावाकडे रडतो.
ओके,
सोडा ह्याला बॉडी काय.
ए इकडे आकडे नको लगे.
जेवण झालं का?
जेवला का?
एका झोपेची गोळी येते, तुम्ही कुठल्याही दवाखान्यात जावा.
आता काय करा, पुढच्या बारण्यात आणि त्यांच्या मापाची कपडा आणा.
हा.
बिभीषण घे खुर्ची.
विदेशात कसं घे रे.
बस इथे ये.
लव आणि अंकुश आहे ना?
दोन्ही भाऊ असली कुठं म्हणत नाही एकामेकाला, बराबर राहते ती.
लय जीव एका जाता त्यांचा.
हा.
अर्जदार अशोक परमेश्वर खडसरे.
होय.
पत्ता तुमचं काय? तर इथं एक नाव टाका, पत्ता, मोबाईल नंबर खाली सगळं.
दुकान.
साक्षीदार कोण?
83 40 रुपये. यासारखे आहे ते पहिल्यापासून आहे.
आणि तसंच पान खाली उलटा आणि सह्या करा दुसरे.
ते अजून लगेच आहे का?
अर्जदाराची
पान खाली उलटा.
तुझी तर.
मित्रांनो, जे डॉक्युमेंटची प्रोसेस होती डॉक्युमेंटची प्रोसेस पूर्ण केली. तिथल्या ग्रामस्थांनी लाख मोलाचा असं सहकार्य करून कागदपत्र गोळा करण्यात मदत केली आणि सगळे डॉक्युमेंट रेडी केलेत. व्यवस्थित रेस्क्यू झाले, गावकऱ्यांनी भरपूर सहकार्य केले. तर आश्रमला आपण सध्या घेऊन चाललो.
आता याला घे.
बसा.
तर चला, धन्यवाद.
ओके ओके ओके, लावा आता गाडी.
येऊ का? तर मित्रांनो, कशा प्रकारे यांना गावात रेस्क्यू केलं, या गावातले लोक नेहमी सहकार्य करतात. तर ह्याच्या अगोदर एक रेस्क्यू आपण इथून केला होता, दानाजी म्हणून आहे, तो आपला लातूरच्या आश्रममध्ये सध्या आहे. तर गावातल्या लोकांचं सहकार्य खूप छान आहे. तरी सख्खे दोन भाव आहेत, सख्खे जुळे भाव आहेत, सख्खे दोन. आणि ह्यांचा वनवास आज ह्या गावातनं आपण संपवलाय. वनवास म्हणजे रोडच्या कडाला राहणं, रोडच्या कडाला जेवणं, कुठल्या तर मंदिरात झोपणं किंवा आडुशाला कुठं तर झोपणं, ऊन वारा पाऊस या सगळ्या गोष्टी सहन करणं. तर यांना आधाराची गरज होती. राहणं, खाणं, पिणं, जेवणं या सगळ्या गोष्टीची आपण पूर्तता करण्यासाठी यांना इथनं घेऊन चाललोय. आणि ह्या भावांचा, सख्या दोन भावांचा वनवास आज आपण आपल्या बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेतर्फे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ह्याच लोकांसाठी तुम्हाला मी पुन्हा एकदा म्हणतोय की महाराष्ट्रातलं पहिलं आश्रम आपण का म्हणतोय, तर महाराष्ट्रातलं पहिलं आश्रम म्हणत हे कारण आहे, रोडवरती बेवारस अवस्थेत जगत असणारा माणूस हा आपल्या आश्रममधला पाहुणा आहे, ज्याला कोणीच आश्रममध्ये घेत नाही. कोण म्हणतं त्याचा आधार कार्ड द्या, कोण म्हणतं त्याचा अमकच द्या, कोण म्हणतं पोलीस व्हेरिफिकेशन द्या, कोण म्हणतं हेच द्या, कोण म्हणतं हॉस्पिटलचं सर्टिफिकेट द्या. ह्या सगळ्या गोष्टी कारणं देत ह्या लोकांना आधार द्यायचा नाही असं काम करत होते. पण आपण या गोष्टीला काय मान्यता दिली नाही. महत्वाचं पोलीस व्हेरिफिकेशन, गावच्या लोकांचं व्हेरिफिकेशन की बा आम्ही यांना इथनं घेऊन चाललोय, ह्या गोष्टी माझ्यासाठी भरपूर आहेत. आणि अशा लोकांना आधार देण्याचा सदैव मी प्रयत्न करत राहील. आणि ह्यांची अवस्था तुम्ही त्यावेळेस गावात बघितली आणि आताची अवस्था बघा, किती फरक तुम्हाला वाटतो त्या दोघांमध्ये. तर मित्रांनो, हे आहे कराड नाका, ठाकरे चौक या नावानं ओळखलं जातं. तर ह्या चौकातनं सरळ ही कराड रोड जाते बरं का. ही जी रोड आहे ही सरळ कराड रोड आहे. ह्या रोडला सरळ सरळ जायचं आहे आणि बरोबर कुठं टर्न मारायचा आहे ते तुम्हाला मी दाखवतोच. तर हे ठाकरे चौकातनं आपल्याला सरळ असं जायचं आहे, जवळपास एक 2 किलोमीटर सरळ जायचं आहे. इथून 2-3 किलोमीटर सरळ जायचं आहे, कुठं वळायचं नाही काय नाही. आणि कुर्टीच्या कॉर्नरमधनं म्हणजे कुर्टीच्या अलीकडे फुट रस्ता येतोय, फुट रस्त्यापासून राईटला टर्न मारायचं म्हणजे गादेगाव रोडला आपल्याला तिथून जायचं आहे. तर हा तर रोड तुम्हाला मेन दाखवला, पण जिथनं टर्न मारायचा आहे ते सुद्धा मी रोड तुम्हाला दाखवतो. तर चला चला चला. तर इथनं बरोबर थोडं पुढं आलं की या ठिकाणी असं एक टर्न आहे, तिथनं असं राईटला टर्न मारायचं, बरोबर आपण मग गादेगावकडे जातोय आपल्या आश्रमकडं. तर इथनं लय झालं एक 3-4 किलोमीटर आहे इथनं आश्रम, गावातच आहे. तुम्हाला पहिला आपला आश्रमचा व्हिडिओ आहे आणि पहिलाच रेस्क्यू आहे आणि पहिलेच आपले हे 2 पाहुणे आहेत, तर यांना आपण घेऊन चाललोय. तर सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आश्रमची माहिती होईल आणि सुरुवातीचे 2 आपले मेंबर जे आहेत, जे आश्रममध्ये ॲडमिशन आपण त्यांचं करून घेतोय, त्यांची सुद्धा माहिती तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय. तर हाय असं 2-3 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. ओके. तर मित्रांनो, आपलं ज्या ठिकाणी आश्रम आहे गादेगाव, त्या ठिकाणी आपण येऊन पोहोचलोय. तर आश्रम कुठं आहे नीट बघून घ्या एकदा. तर बरोबर गावातनं एंट्री अशी आपली आहे आणि एंट्रीला असं आलोय की ह्या झाडापासनं पहिलं मोठं झाड लागतंय, या झाडापासनं लेफ्टला टर्न घ्यायचं असं ह्या बाजूला.
लेफ्टला टर्न घेतलं की अजून थोडं कॉर्नर मारलं की अजून एक टर्न यायचा. इथं अजून एक टर्न आहे, आपलं बोर्ड वगैरे तुम्हाला दिसेल. हे आपण आलोय आश्रमला. हे दुसरा टर्न, हे पहिला टर्न आणि असं बरोबर आलो आपण आश्रमला. परत करू 2च मिनिटं. चला. खरं
या पुढे, या पुढे, या आतमध्ये या.
या पुढे जाऊ आतमध्ये. चला.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलो. आश्रमचे आपल्या पहिलेच दोन व्यक्ती आहेत, त्यामुळं त्यांचं व्यवस्थितपणे आपण हे करून घेतलं, जे स्वागत वगैरे केलं. कारण आपल्या अनाथ आश्रमचे पहिले दोन सदस्य, पहिलेच दोन पाहुणे आहेत. तर चला आश्रममध्ये आलोय, तर त्यांचं काय म्हणणं आहे बघून घेऊ. कसं आहे आहे बरं आहे का? तर ती काय ऐकेल का आपलं? ऐकेल ना? तर मित्रांनो, अशा प्रकारे आश्रमला आलोय. पहिले दोन सदस्य आहेत, त्यांचं स्वागत वगैरे केलंय आपण मस्तपैकी. तर यांचं आजपासून जे काही संगोपन आहे ते आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. त्यांचा दवाखाना असेल, काय XYZ गोष्टी असेल. तुम्हाला काय बोलायचं आहे का? बरं आहे, चांगलं आहे, वाईट हा? नाव काय तुमचं? तुमचं नाव काय सांगता येत नाही. तुमचं नाव काय? तुम्ही बोलतच नाही. हा, बोलत नाही काय? बोलत नाही. तर मित्रांनो, हे दोघेही रांजणी गावातनं आपण आणले ते त्यांचं सांभाळ करण्यासाठी त्या ठिकाणी कोण नव्हतं, त्यामुळे आपण त्यांना इथं सांभाळ करण्यासाठी आणले. ही जरा भाऊ व्यवस्थित आहे, ती जरा मधनं मधनं हुकल्यानं करते ना, करू त्यांना बी नीट करू, औषध गोळ्या देऊ. हा, तर चला मित्रांनो, समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.